पलटून उत्तर देणं चुकीचं आहे, पण शांत राहिल्यावर लोक मर्यादा विसरतात. खूप चांगले असणे म्हणजे मूर्खपणाच आहे, कारण समजतच नाही की लोक कदर करतात की फक्त वापर करतात. स्वतःचे कांड लपवून जणू धुतलेले तांदूळ बनतात, पण दुसऱ्याची छोटी चूक पुरेशी, मग दोन तोंडी गांडूळ बनतात. घर जळत असतं तेव्हा बघत बसणार आणि राख झाल्यावर रडत बसणार, ही असते भावकी. आपण चिखलापासून लांब यासाठी राहतो की आपले कपडे खराब नाही झाले पाहिजे, आणि चिखलाला या गोष्टीचा घमंड झाला आहे की लोक त्याला घाबरतात. बेडकाला सोन्याच्या विटेवर ठेवलं तरी तो गटारातच उडी मारणार, काही लोकांचंही असंच असतं. कधी कधी तुम्हाला पाडणाऱ्यांना हेच माहीत नसतं की तुमच्यामुळेच ते उभे आहेत. माणूस पण नोटासारखा असला पाहिजे होता, उजेडात घेऊन पाहता आला असता, खरा आहे का खोटा आहे. नाव इतकं कमवा की लोक शिव्या दिल्या तरी टाळ्या वाजवतील. आयुष्यात कोणाला नाव ठेवताना हे पाहावं की आपण किती पाण्यात आहोत. अनुभव सांगतो शांतता चांगली, कारण शब्दाने लोक नाराज होतात. आयुष्यात कधी कधी असं पण वाटतं, काही माणसं भेटलीच नसती तर बरं झालं असतं. सेल्फ रिस्पेक्टपेक्षा मोठं काहीच नाही, प्रेमसुद्धा नाही. माणसं जोडण्यासाठी गुडघे टेकले म्हणजे मोठा माणूस लहान होत नाही. जगायचं तर असं जगायचं की जळणारे करपलेच पाहिजे. त्या लोकांना डोक्यावर घेऊन कधीच मिरवू नका ज्यांची लायकी आपल्या पायथ्याला पण बसण्याची नसते. अनुभव शिकवतो कोणासोबत कसं बोलायचं आणि कोणाला कसं कोलायचं. आजकालच्या युगात जगायला नुसताच चांगला स्वभाव नाही तर पैसाही लागतो.
काही करायचं असेल तर स्वतःच्या हिमतीवर करा. उद्या कोणी म्हणायला नको की याला मी मोठं केलंय. शून्यातून विश्व निर्माण करण्यात जी मजा आहे ना, ती आयत्या पिठावर रेषा मारण्यात नाही. जर लोकांना तुमच्याशी काही प्रॉब्लेम असेल तर कायम ध्यानात ठेवा, तो त्यांचा प्रॉब्लेम आहे, तुमचा नाही. डोक्यावर ऊन आल्यानंतर सावलीसुद्धा साथ सोडते, तर माणसांचं काय घेऊन बसलात. मोठं होण्यासाठी ओळख नाही लागत, माणसांची मनं जिंकावी लागतात. डोक्याने खेळलेला डाव समोरच्याला अडचणीत टाकतो. त्या ठिकाणी नेहमी शांत रहा जेथे दोन कवडीची माणसेही स्वतःचं गुणगान गातात. कमजोर कोणीच नसतं, विषय फक्त वेळेचा असतो. वागा असे की कोणाला त्रास नाही झाला पाहिजे आणि जगा असे की कोणी नाद नाही केला पाहिजे. गर्दीत उभं राहून माज करणं कोणाला पण जमतं, खरी हिंमत तर त्यांच्यात असते जो पूर्ण गर्दीच्या विरुद्ध उभा राहतो. कधीच कुणाच्या सहनशक्तीचा अंत पाहू नका, कारण शांत दिसणारा माणूस जास्त घातक असतो. मनात प्रेम असणं गरजेचं आहे, नाहीतर आठवण तर शत्रूही रोज घेतात. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही तर त्यांच्या मनासारखे वागत नाही म्हणून. आपण फक्त चालत राहायचं असतं, जळायचं की जुळायचं हे ज्यांनी त्यांनी ठरवायचं. जिंकायची क्षमता इतकी ठेवा की आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नव्हे तर कट रचले गेले पाहिजेत. चांगलं वागण्याचा प्रयत्न केला की लोक वाईट वागायला मजबूर करतात. बोलून नाही तर करून दाखवा, कारण लोक ऐकणं नाही तर बघणं जास्त पसंत करतात. काही लोक चपलीसारखी असतात, साथ तर देतात पण मागून चिखल उडवतात. किनारा नाही मिळाला तरी चालेल, पण दुसऱ्यांना डुबवून पोहणे शिकू नका.
स्तुती असो किंवा टीका, स्पष्टपणे आणि तोंडावर करायला शिका. लोक म्हणतात की पैसा बोलतो, म्हणजे जर तुमच्याजवळ पैसा असेल ना तरच समोरचा आदराने बोलतो. क्षेत्र कोणतेही असू दे, तुमचा प्रभाव वाढू लागला की बदनामी तर होणारच असते. चिंतेत राहाल तर स्वतः जळाल आणि आनंदात राहाल तर दुनिया जळेल. सत्य कायम टोचतं, कारण त्यामध्ये पॉइंट असतो. गैरसमज वाढत गेले की लोकांना ते पण ऐकू येतं जे आपण कधी बोललोच नाही. जखमी सिंहाचा श्वास हा त्याच्या आवाजापेक्षा जास्त खतरनाक असतो. जर कोणी शांत असेल तर याचा अर्थ असा नाही की त्याला बोलता येत नाही. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.